नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत garam masala. त्यासाठी इथे मी अर्धा किलोचा खडा मसाला घेणार आहे. तर एक किलो मी लाल तिखट घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर तुम्हाला दाखवते मी त्या कुठल्या कुठल्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर चला बघूया. इथे मी आठ ते नऊ रसगुल्ला मिरची घेतलेली आहे. रसगुल्लाने असा घट्टपणा येतो मसाल्याला, तर त्यासाठी मी रसगुल्ला घेतलेले आहे. इथे मी दोनशे ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली. याला बेडकी मिरची म्हणतात आणि काश्मीरी पण म्हणतात. काश्मीरी मिरचीनं मिरची मसाल्याला रंग असा छान येतो, त्यासाठी इथे दोनशे ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली आहे. इथे मी लवंगी मिरची घेतलेली दोनशे ग्रॅम. लवंगी मिरचीने तिखटपणा येतो. आम्ही तिखट खातो त्यामुळे मी लवंगी मिरचीचा वापर करते. तुम्ही तिखट खात नसाल तर लवंगी मिरची नाही वापरली तरी चालेल. इथे मी नंदुरबार चपाटा सहाशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे. तर न चपाटा मिरची जास्त तिखट पण नाही राहत आणि जास्त फिक्की पण नाही राहत, तर मसाल्यासाठी चपाटा मिरचीच वापरायची असते. तर त्यासाठी मी इथे सहाशे ग्रॅम चपाटा मिरची घेतलेली आहे. आता इथे मिरचीला आपल्याला उन्हामध्ये चांगली कडकडीत वाळून घ्यायची आहे. तर आता आपण मिरची एखाद्या कपड्यावरती पातळ पसरून देणार आहोत आणि मस्त अशी कडक वाळून घेणार आहे. तर त्यासाठी मी मिरची उन्हात ठेवत आहे. आता इथं आपल्या मिरच्या मस्त वाळलेल्या आहे आणि मिरच्यांना जास्त ऊन पण नाही द्यायचं. जास्त उन्हाने मिरचीचा कलर सफेद होतो. तर आता आपण मिरचीसाठी घेतलेले मसाले बघूया. गरम मसाल्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. इथे मी अर्धा किलो धने घेतलेले आहे. आता आपल्याला हे धने भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी लागणारे पुढील साहित्य बघूया आपण अजून. इथे मी अर्धा किलो खोबरं घेतलेले, खोबरं किसून घेतलेले, ते पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा किलो मसाल्यासाठी सव्वाशे ग्रॅम कांद्याची करप घेतलेली. हा असा वाळलेला कांदा आहे, मी हा विकतच घेतलेली ही करप, ही पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता इथे मी खडा मसाला घेतलेला आहे. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहे आणि मसाल्यामध्ये अर्धा मसाला आपल्याला कच्चाच टाकायचा आहे, तो पण मी दाखवणार आहे. या सर्व वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. इथे ज्या वस्तू घेतलेल्या त्या बघूया आपण. बाजा घेतलेला आहे, काळी मिरी घेतलेली आहे, बडीसोप, जिरे, खसखस, तेजपानं, शहाजिरे आणि हिंग इथे मी बारीक करून घेतलेला आहे, कारण आपल्याला मिक्सरमध्ये मसाला बारीक करायचा आहे. इथे मी दोन जायफळ घेतलेले मोठे, ते पण खलबत्त्यात कुटून घेतलेले आहे.
इथे चार पाच हळकुंड घेतलेले, ते पण खलबत्त्यात कुटून घेतलेले, कारण आपल्याला मिक्सरमध्ये मसाला करायचा आहे, त्यासाठी हे मी साहित्य कुटून घेतलेले आहे. आपल्याला जो कच्चा मसाला टाकायचा आहे तो बघूया. चक्रफूल, कर्णफूल, रामपत्री, काळी वेलची, जायपत्री, हिरवी वेलची. आता याचं नाव माहीत नाही मला, तर ते मी काही सांगितलेलं नाही. इथं वेलची, दालचिनी आणि लवंगा घेतलेली आहे. तर दालचिनी मी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे आणि लवंगा पण आपल्याला कच्च्याच टाकायच्या आहे. इथं सुंठ घेतलेली, ती पण मी खलबत्त्यात बारीक करून घेतलेली, ती पण आपल्याला कच्चीच टाकायची मसाल्यामध्ये, त्यासाठी मी बारीक करून घेतलेली. इथे शहाजिरं घेतलेले, ते पण आपल्याला कच्चेच टाकायचे, तर बघू शकतो आपण. आता हे सर्व खडे मसाले आपल्याला कच्चेच टाकायचे. तर आता आपण मसाला भाजणार आहे तो बघूया. चला, आता इथे आपण एक कढई ठेवलेली, त्यामध्ये पहिले आपण धने भाजून घेऊया. तर धन्यासाठी आपल्याला तेलाचा वापर नाही करायचा, धने असेच भाजायचे आपल्याला. आणि इथे मी गावठी धने घेतलेले, गावठी धन्याने मसाला छान असा मस्त चवदार लागतो. गावठी धने असल्यामुळे भाजताना इतका मस्त वास आलेला आहे धन्यांचा. मस्त असे कमी गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे, सोनेरी कलर येईपर्यंत. जास्त काळे पण नाही करायचे, कच्चे पण नाही ठेवायचे. इथं आता आपले धने मस्त भाजून झालेले आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता सर्व धने आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायचे. आता अशा प्रकारे आपले सर्व धने भाजून झालेले आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. इथे आता आपण कांदा भाजून घेऊया. आपल्याला कांदा, खोबरं, धन आणि खसखस बिना तेलाचीच भाजायची. कांद्याला पण तेलाचा वापर नाही करायचा आपल्याला. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असला तर तुम्ही कांदा मसाल्याला घालू शकता, नाही घातला तरी चालेल, कारण नंतर आपण भाजी बनवताना ताजा ताजा कांदा कापून मसाल्याला वापरतो. पण इथे कांद्याने ना मसाल्याला घट्टपणा येतो, त्यासाठी इथे मी कांद्याचा थोडा का होईना मी मसाला करतानाच कांद्याचा वापर करते.
कांदा आपल्याला कसा भाजायचा आहे, जास्त काळा करायचा का थोडासा असा कचरट ठेवायचा, कारण काळ्या कलरनी मसाल्याला काळा कलर येतो. थोडासा असा नॉर्मल ठेवला तर लाल कलर येतो, पण मला काळा कलर आवडतो, त्याच्यामुळे मी कांदा जरा जास्तच थोडा भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपला कांदा भाजून झालेला आहे. तर आता आपण कांदा काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया आणि खोबरं भाजल्यानंतर आपल्याला वेगळंच ठेवायचं आहे खोबरं. असं थोडं थोडं घेऊन आपण खोबरं भाजूया. मी अर्धा किलो खड्या मसाल्यासाठी अर्धा किलोच खोबरं घेतलेलं आहे, कारण आपण खोबऱ्याचाही नंतर वापर करतो भाजी बनवताना, त्यामुळे जास्त खोबऱ्याचा पण वापर नाही करायचा. खोबऱ्यामुळे मसाला नंतर वास मारतो आणि आपण जेवढं प्रमाणात मटेरियल घेऊ तेवढं टिकायलाही पण चांगलं असतं. कमीत कमी दोन वर्ष काळा मसाला व्यवस्थित राहतो. आता इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण याला वेगळंच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे हे वेगळ्या भांड्यात काढूया आपण. आता आपण खसखस भाजून घेऊया. आपल्याला खसखसीला पण तेलाचा वापर नाही करायचा, खसखस भाजून पण आपल्याला वेगळीच ठेवायची आहे. खसखस आपल्याला कमी गॅसवरतीच अशी लाल कलर होईपर्यंत भाजून घ्यायची, चांगली अशी खरपूस होईपर्यंत. इथे बघू शकतो आपण खसखस मस्त भाजलेली आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता आपण इथं कढईमध्ये तेल घालूया. आता आपल्याला बरेच मसाले तेलामध्ये तळून घ्यायचे. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता मी हिंग घालत आहे. हिंग मस्त असा तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता आपण इथे हळद घेऊया तेलामध्ये तळून.
हळद पण चांगली तळून घ्यायची आपल्याला तेलामध्ये. आता इथे आपण मिरे तळून घेऊया. थोडा कमी गॅसच करायचा आहे कारण मिरे तेलामध्ये उडता. आता इथे जिरे घालूया, जिरे, बडीसोप. आता इथे ओवा पण घालत आहे. हे सर्व आपण एकत्रच भाजून घेऊया. मस्त असं खरपूस भाजून घ्यायचे जिरे, बडीसोप, ओवा. मसाला खरं भाजण्यावर पण असतो. मस्त असे आपले जिरे, ओवा, बडीसोप खरपूस भाजून झालेली, वास पण असा मस्त छान आलेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. आता आपण इथं हे बाज्या भाजून घेऊ. त्याला आपण वरूनच थोडंसं तेल घालूया. आता इथे आपण तमालपत्र घेऊया भाजून. तर त्याला पण मी वरूनच तेल टाकणार आहे. तुम्ही जर कांडप यंत्रणामध्ये मसाला दळायला नेणार असाल तर जास्त तेलाचा पण वापर नाही करायचा भाजताना, कारण कांडप यंत्रणामध्ये ना ह्या वस्तू सगळ्या अशा हे होतात, सटकता एक साईडला, तर त्याच्यासाठी थोडंसं कमी तेलातच मसाला भाजावा लागतो. आता इथे आपण मिरची भाजण्यासाठी एक पातेलं ठेवलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण मिरची भाजून घेऊया. पातेल्यामध्ये मिरची एकदम अशी सोप्या पद्धतीने भाजल्या जाते. कढईमध्ये भाजायला जरा थोडा त्रास होतो मिरच्या भाजताना, तर शक्यतो मिरची भाजताना पातेल्याचाच उपयोग करायचा. आता अशा थोड्या थोड्या मिरच्या टाकून आपण पातेल्यात भाजून घेणार आहोत. तर आता मी वरून तेल घालत आहे मिरच्यांना.
मिरची थोडी तिखट असल्यामुळे ठसका होतोय. दोन तीन वेळेस अशा मिरच्या आपल्याला पातेल्यात खालीवर करून घ्यायच्या. मिरच्या एकदम छानपैकी भाज भाजल्या जातात, हे बघू शकतो आपण. आता बाकीची सर्व मिरची आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे. बघू शकतो आपण इथं मिरची मस्त अशी भाजलेली आहे. आता अशा पद्धतीने आपला मसाला इथे भाजून झालेला आहे, हे बघू शकतो आपण. आणि आता हा कच्चा मसाला आपल्याला सगळा मिक्स करायचा आहे. इथे मिरची पण अशा पद्धतीने आपली भाजून झालेली, ती पण मिक्स करायची आहे. आणि बाकी बाकीच्या मिरच्या आपण अशाच पद्धतीने भाजून घ्यायच्या. आता आपण याला थोडंसं दहा पंधरा मिनिट थंड होऊन देऊया आणि मिक्सरमध्ये मग मसाला बारीक करूया. इथे आता आपला मसाला थंड झालेला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे आता आपण बघू शकतो अशा प्रकारे आपला मसाला बारीक झालेला आहे. हे बघू शकतो मस्त असा मसाला झालेला आहे. आता आपण एका चाळणीने याला चाळून घेणार आहोत. आता आपण एका चाळणीच्या सहाय्याने याला चाळणी मारून घेणार आहोत. वास पण असा छान आलेला आहे मसाल्याचा. हे बघू शकता मस्त मसाला झालेला आहे. आता बाकीचा सर्व अशाच पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता हे बा जाड राहिलेलं आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता इथे आपण खोबरं आणि खसखस बाजूला ठेवली होती, ती आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आपल्याला. इथे खोबरं आणि खसखस बारीक करून घेतलेली, यामध्ये आता परत थोडासा मसाला टाकून आपल्याला बारीक करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मसाला टाकून मिक्सरमध्ये परत एक गरका मारून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपण मसाला टाकून बारीक करून घेतलेले आहे. तर सर्व खोबरं आपल्याला अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचे आणि मसाल्यामध्ये मिक्स करायचे आहे. आता आपण हे काढून घेऊ मसाल्यामध्ये.
आता सर्व प्रकारे खोबरं आणि खसखस बारीक करून घेतलेली मसाल्यामध्ये आता आपण मिक्स करून घेऊया. इथे आपला मसाला तयार झालेला आहे, हे बघू शकतो आपण. मिक्सरमध्ये काही जास्त वेळ नाही लागत मसाल्याला. अर्धा किलोचा मसाला एक तासामध्ये बारीक करून होतो. मस्त असा वास आलेला आहे मसाल्याचा. आता सर्व खोबरं खसखस आपल्याला चांगली मिक्स करायची. अशा प्रकारे इथे आपला garam masala, काळा मसाला तयार झालेला आहे. मिक्सरमध्ये जास्त वेळ नाही लागत. अशा प्रकारे मिक्सरमध्ये मसाला तयार झालेला आहे. आणि हे इतकंच जाड बाहेर निघालेले मिक्सरमध्ये पण बारीक केला आहे. तर मसाला कधी पण भरताना काचेच्या बरणीतच मसाला भरायचा आहे. काचेच्या बरणीत मसाल्याला रंग जसाची तसाच राहतो आणि दोन वर्ष हा मसाला टिकतो. आता आपला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण याला बरणीमध्ये भरूया. मसाल्याचा वास पण असा मस्त छान आलेला आहे. बरणी पण आपल्याला स्वच्छ धुवून एकदम कोरडी करून घ्यायची असते. बरणी ओली नकोय. मिरची मसाल्याला अजिबात ओलसरपणा नाही पाहिजे, त्याने मिरची मसाला खराब होतो. इथे मी बरणी एकदम स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे.